रोहिणीला की बाबा ती साडी का घालत नाहीये, एवढ्या दिवसापासून ड्रेस घालतीये, एवढा गणपती झाला, गौरी झाली, नवरात्र झाली, आता एका याच्यामध्ये पण साडी नेसली नाही.
नाही नाही साडी नेसली नाही. हम्म.
काल पिऊचा बड्डे होता, आता तिला ओवाळायचं होतं, आता ओवाळायच्या टायमाला ड्रेस घालायला पाहिजे का? <coughs> बरं ठीक आहे, ड्रेस ड्रेसमध्ये पण काळी ओढणी घ्यायला पाहिजे का अंगावर, शुभ कार्य काम असलं काही. तर माझ्या स्वभावाविषयी सांगतो तुम्हाला, माझा एवढा फटकळ स्वभाव आहे ना, माझ्या स्वभावाचा मला कधी कधी खूप राग येतो. आता हे तुम्हाला सांगतो, दोन टाईम, आता हे दुसरी वेळ आहे. अं, अजून एक वेळ सांगतो तुम्हाला, जिथं म्हणजे मी सुदर्शनला बोललेलो आहे, कोमल हे, अं, तू पण होती सोबत, आपण लोणावळ्याला गेलेलो होतो, आहे का लक्षात तुझ्या? तर अं, परत एकदा गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा किती सुजलं आहे बघा हे, म्हणजे रांजणवाडीमुळं. याला काय करावं समजत नाही, म्हणजे मला त्रास व्हायला त्या गोष्टीचा. आणि काय सांगू आता याच्या व्यतिरिक्त काय सांगू तुम्हाला मी. तुम्ही रात्री बघितलंच नाही, मी रात्री एक्स्ट्रा व्हिडिओ थोडा घेणार होतो. तुला एक विचारू का मी?
विचार ना.
मी तुमचा फॅमिली मेंबर आहे का नाही आहे?
हो.
आहे ना?
हो.
मग मला तुम्हाला बोलायचा अधिकार आहे का नाही आहे?
बोलायचा अधिकार आहे.
मग तुम्हाला माझा राग यायला पाहिजे का नाही यायला पाहिजे?
नाही यायला पाहिजे.
नाही यायला पाहिजे का यायला पाहिजे?
कशाला यायला पाहिजे?
मग
मग चुकलं तर बोलशीलच ना बाई, तू घरातला माणूस आहे ना.
हां, तर चुकलं तर बोलतो मी, ठीक आहे, तुझं बरोबर आहे. इकडे ये गं. हां, चुकलं तर बोलतो असं तुमचं म्हणणं आहे.
हम्म. हा.
हम्म?
हम्म.
न आता न चुकता बोलायला मला वेळ लागलेला आहे का?
नाही.
कोमल काय वाटतं तुला? इकडून ये. तुम्ही चुकल्यावर मी बोलायला पाहिजे का नाही पाहिजे?
पाहिजे.
बोलायला पाहिजे ना? हा, माहिती ना तुला काय झालं तर?
हम्म, माहिती माहिती.
हम्म? मग ह्या गोष्टीला एवढं ताणून धरायला काय हर- हरकत आहे? काही गोष्टी धरत असते, काही गोष्टी सोडून देत असते.
आम्ही दोघी जणी मान्य करतो.
बरं ठीक आहे, आता याच्यानंतर मग मी डोकं लावील का?
नाही, लावायचं पण नाही.
तुमच्या चांगल्या गोष्टीला पण नाही लावणार, वाईट गोष्टीला पण नाही लावणार.
लावू नको ना.
तुम्हाला वाटत असेल एवढं उचल तिला, चांगलं बी नाही सांगायचं, वाईट बी नाही सांगायचं. हम्म?
बोलायचंच नाही.
पण आपण चांगल्यासाठी म्हणतो होतो ना. आता काय झालं विषय माहिती आहे काही, एवढ्या दिवसापासून नाही का तिला कमेंट्स येत आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये, तुला माहिती आहे का रोहिणीला की बाबा ती साडी का घालत नाहीये, एवढ्या दिवसापासून ड्रेस घालतीये, एवढा गणपती झाला, गौरी झाली, नवरात्र झाली, आता एका याच्यामध्ये पण साडी नेसली नाही.
साडी नेसली नाही. हम्म.
काल पिऊचा बड्डे होता, आता तिला ओवाळायचं होतं, आता ओवाळायच्या टायमाला ड्रेस घालायला पाहिजे का? <coughs> बरं ठीक आहे, ड्रेस ड्रेसमध्ये पण काळी ओढणी घ्यायला पाहिजे का अंगावर, शुभ कार्य काम असलं काही.
मी तिला आधी सांगितलं काळी ओढणी नको घेऊ, पांढरी घे.
मग आणि मी तिला बोललो की बाबा रोहिणी साडी घालायची असती म्हटलं, व्हिडिओ बघितलाय तू कोमल, त्यामध्ये बोललेलं आहे, मी तुझ्यासमोरच बोललेलं आहे, काही वेगळं काही बोललो का मी? मग मग त्यात एवढा राग यायचा, एवढा तनफन करायची गरज आहे का दोघांची बी?
नाही आहे ना गरज. मग याच्यानंतर मी डोकं लावेल का?
लावायचंच नाही. आम्हा आम्हा दोघीलाच काहीतरी बोलत जाय तू, तुला डोकं लावू
मग मला काहीच करायचं नाही बाबा, तुम्ही तुमचं. नाही बाबा, तुम्हाला बी नाही बोलणार बाबा मी.
आता मी नाही जेवण करणार आहे.
जेवण केलंस का तू?
हे आता मी जेवण नाही करणार आहे मी.
नाही करणार आहे का?
नाही, माझं भाव झालं.
भाऊ झालाय का? बर. लय अवघड काम आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू, म्हणजे निव्वळ डोकं लावायचीच काम आहे सगळ्यांना. सगळे आपापल्या दुनियात व्यस्त राहतात. काल पण तुम्ही रामभाऊचं बघितलं असेल, फुगे फुगवायला पण आम्ही स-, सगळेजण होतो, पण रामभाऊ नव्हता. मग जर कधी आता, आता मी असं बोलत नाही, ब-, म्हणजे बोलतो, पण मी जर कधी, अ, आता रितू आहे, रितूला तर मी माझी मुलगीच म्हणतो, तिच्या बर्थडेच्या वेळेस जर कधी मी काही नाही केलं तर मग लगेच सगळेजण म्हणतात की ओम कुठे गेला आता, ओम कुठे गेला, नाही का म्हणणार की नाही सगळेजण मला.
बोलू बोल ना. घे परी.
बरं ठीक आहे, मी पिऊचा बर्थडे मोठा पण नाही केला बाबा, की असं तुम्हाला सगळं काही तयारी गियारी होऊन एवढं हे करायची गरज आहे.
घे कोमल, कोमल.
ठीक आहे, काही गोष्टी असतात बाबा, पण काही गोष्टी समजायला पण पाहिजे स्वतःला. हम्म,
तुझं वजन तर क- कमी झालं, माझं वजन तर कमी नाही झालं असं.
लय अवघड काम आहे. पिऊ, हॅपी बर्थडे टू you. आता पुढच्या वर्षी,
बा फुटन ते.
हा पुढच्या वर्षी तर पिऊ केक खाईन मस्त कापून, हातानं कापीन तिथं.
नाही मला पोळी करायची ना.
परी राहू दे ग परी, कुठं नको करू ग तू,
नको येऊ ना माझ्याजवळ.
मी बॉल घेऊ लागले.
नको घेऊ बॉल,
पप्पा मला खेळायचं.
तू ऐकत जा थोडं,
हा, ठेवतो.
असं नको करत जो बाळा.
पप्पा ते काका मानतो.
हा, खाऊ घाल त्याला. केळीला आवडते आम्हाला केळ.
सकाळी उठल्यावर खेळू का?
हो हो, केळी खूप आवडतात, केळी जीवाच्या आत आहे आमच्या, नाही का बाळा? केळी आवडतात ना तुला?
पप्पा सकाळी उठल्यावर खेळू का?
आवडतात ना केळी?
पप्पा सकाळी उठल्यावर खेळू का?
तवा कुठे तवा?
पप्पा सकाळी उठल्यावर खेळू का?
स्वयंपाक झाली अजून?
पोळ्या करते मग दादाला.
हो.
हा, मी खेळायचं.
हम्म. जेवण वगैरे बाकी आहे अजून?
जी तुला चिमणी देते हिला ना,
दादाला करायला
बर,
ते असं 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 देते हिला, असं शेपटी मारून देते तुला.
लावतात.
चालायचं बाहेर? बाहेर जायचं, देवीजवळ जायचं का? चला देवीजवळ जाऊ, चल परी.
चल चला
हा पा मला घेऊन चला म्हणजे. नाही नाही नाही, तुला नाही येत. चल ग देवीजवळ जायचं ना. हा चल चल.
चल चल चला.
काय काय तुला यायचं नाही बेटा?
लय आवडते भाऊ.
तुला नाही जमत बाहेर यायला तू.
मा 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 तुला
हा तू घरात बसायचं, तुला तुला बाहेर जायला जमत नाही बेटा. चल परी, चल देवीकडे चल परी.
मा अ पप्पा पप्पा मा मा.
हा चला, बाय पिऊ, पिऊ बाय.
चला दार खोला ना.
हा नाही का तू? <laughs> तिला पण यायचं असतं. <clears throat> आई तू कुठे दुकानात चालली का?
हो.
हा जा आई दुकानात जा, दुकानात जा,
हा हा.
जा आई दुकानात.
मा नाही म्हणू बेटा.
निस्त माग लागती बाहेर चल.
मला मला
बाय मला Bye bye
हा मला बी घेऊन झाला. bye.
Bye mamma.
चल चल ना चल.
आता नाही येणार ती.
तुम्हाला घे, तुम्हाला घे.
नाही, कोणालाच घेत नाही बरं बाई.
हम्म बाहेर नाही जायचं आता, आता घरात बसायचं. गप्पे आई काऊन काय तू असं बोलली तिला?
नाही नाही, नंतर जाऊ, नंतर नंतर.
आताच चल म्हणजे बाहेर पाहत. आता घे तिला, आता तुझा बाहेर आता पोळ्या करते कोमल. कर ग बाई पोळ्या पोळ्या कोमल.
ये क्या?
हा केळी द्यायची आता, दर खाऊ घाल एवढं तिला, मग ठेवून दे.
बाय. नको, लय मोठं खाल्लं. हम्म.
चल कर ग, कर पटकन चपात्या चल. आज ऑरेंज कलर नव्हता वाटतं कोमलकडे,
नाही ना,
हे असा कलर होता तोच घातला. मग काय करणार. उद्याचा कलर कोणता आहे?
मोरपंखी.
आहे वाटतं
हा तो आहे ना.
सगळ्या जुन्या पुराण्या सगळ्या साड्या काढल्या वाटतं बाहेरचा.
नाही मग ऑरेंज नव्हतीच, मग हे थोडं दुसरा ऑरेंज मग घेतलं.
कोमल काय करावं ग माझ्या स्वभावाचं, मला मला कधी कधी माझाच लय राग येतो ग. हा
तुम्हाला म्हणते तुमचा स्वभाव ते
हा ना
तुम्ही फटकन बोलून जाता, समोरच्या राग येतो काय येतो तुम्ही बोलतच नाही.
तेच ना, मला नाही कळत ग तेवढं. तर माझ्या स्वभावाविषयी सांगतो तुम्हाला. माझा एवढा फटकळ स्वभाव आहे ना, माझ्या स्वभावाचा मला कधी कधी खूप राग येतो. आता हे तुम्हाला सांगतो दोन टाइम, आता हे दुसरी वेळ आहे. अं, अजून एक वेळ सांगतो तुम्हाला, जिथं म्हणजे मी सुदर्शनला बोललेलो आहे कोमल हे, अं, तू पण होती सोबत, आपण लोणावळ्याला गेलेलो होतो. आहे का लक्षात तुझ्या?
हा काय?
हा लोणावळ्याला गेलो विजय सोबत.
हा हा
हा आहे का लक्षात तुझ्या?
हा तू गेलतो ना, तिथं काय झालं?
हा तर तिथं सेलिब्रेशनच्या वेळेला थांब ना ग एक मिनिट,
पप्पा मी तिकडे जाऊ का डान्स करायला?
हा काय झालं? काय आलं तिथं?
जा
मग
जा लवकर आता.
मम्मी चल ना.
मम्मीने मम्मी पोळ्या करायला आई गेली तेव्हा ती आई आली, जा जाय. तर तिथं जेवण करायला आपण बसलेलो होतो. तर तिथं म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन आपण म्हणजे अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायला गेलो होतो विजू भाऊचं आणि राधिका वहिनीचं.
हा हा
तर ॲक्च्युअलमध्ये काय विषय झाला माहिती आहे का, मी ते येण्याच्या आधीच नाही का ऑर्डर देऊन टाकली होती.
हा तुम्ही दिली होती ते म्हणत होते तुम्ही.
हा हा आणि काय विषय झाला माहिती आहे का की हा एक थाळी सांगितलेली होती परीसाठी वेगळी, आणि आमच्यासाठी आम्ही चिकन सांगितलेलं होतं, चिकन हंडी.
हम्म, हम्म.
परीसाठी एक बुफे थाळी सांगितलेली होती, त्या बुफे थाळीमध्ये एक पनीरची भाजी आलेली होती. ती पनीरची वाटी तशीच ठेवलेली होती. बाकी सगळे परीनं भात वगैरे थोडाफार खाल्ला, ती पनीरची भाजी तशीच होती. तर ती <clears throat> Radhika वहिनीला खायची होती.
तर ती तिला आम्ही उष्टी वगैरे केलेली नव्हती.
वाटतो.
आमना जाना बाहेर एक मिनटं. तर ती उष्टी वगैरे नव्हती केली. तर त्यांना ती म्हणे मला पनीरची भाजी खायची. तर मी वाटी म्हटलं ही वाटी तुम्ही खाऊ शकता म्हटलं. तर तिथं पण मी फटकन बोलून गेलो बाबा की ही तुम्ही खाऊ शकता. म्हणजे ते एक तर ह्या ताटातलं त्या ताटातलं त्याला देणं हे चुकीचं आहे, हे मी मान्य करतो, ही माझी चूक झालेली आहे. त्यानंतर सकाळी परत एक चूक झाली त्याच दिवशी की डोसा होता, विजू भाऊ आणि राधिका वहिनी खाली यायला वेळ होता, आम्ही नाश्ता करत होतो, सुदर्शन, मी, कोमल, आहे ना कोमल?
हा.
हां, आम्ही तिकडे नाश्ता करत होतो. दोन डोसे सांगितलेले होते, ॲक्च्युअलमध्ये खायचा एकच होता, एक शिल्लक होता. तर विजू भाऊला म्हणे की नाही बाबा मला डोसा खायचा म्हणे. तर मी काय म्हटलं, हे काय डोसा आहे ना म्हटलं एक एक्स्ट्रा. तर ते चुकीचं आहे ते, कारण की डोसा आम्ही आमच्यासाठी आणलेला होता, तो इजू भाऊनं खाल्ला, खाल्ला नाही त्यांनी. ते त्यांना खूप ऑकवर्ड फील झालं, जसं मलाही झालं होतं. आणि मला माझ्या ह्या दोन गालामध्ये असं मारून घ्या वाटलं होतं. खरं सांगतोय मी, एवढा फटकळ स्वभावाचा माणूस आहे ना, असा माणूस जगात नाहीये. खरं सांगतोय मी, मला राग येतो माझ्या स्वभावाचा कधी कधी. मी काल ते वाक्य नसतं बोललो ना तर माझं ते नसतं मला एवढं टेन्शन. मी सगळ्याला हे बोलून जातो फटाफटा फटा फटा फटा, राग येतो. नाहीये, मी माझा स्वभाव तसाच आहे. हम्म नाही पाहिजे असा स्वभाव, काय करणार, जाऊ दे.
तुम्हाला म्हणा बदलाव
हम्म बदला स्वभाव कसा बदलावा?
स्वभाव
स्वभाव स्वभावाला औषध नसतं कोमल.
नाही कोणासमोर काय मग आता तुम्हाला माहिती ना कोणाला कशाचा राग येईल, कोणाला कशाचा नाही.
मी माझ्या सकाळपासून परेशान आहे बघा.
आता
डोळ्या रांजणवाडी आली, किती मोठी आली बघा, डोळा पण लाल झालाय थोडा, दिसतोय का तुम्हाला? नुसतं डोळा चुन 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 करायला लागला सकाळपासून. एक आमची मैत्रीण होती कॉलेजमध्ये, हम्म आम्ही दुपारचा वेळ होता जेवणाचा, हा, तर ती जेवायला आली नाही, ती तिकडं म्हणजे आमची हसी मजाक चालू होती, ती तिकडे जाऊन रडत होती.
हम्म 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 हा हा
तिला बाकीच्या मैत्रिणींना गेल्या आणि विचारलं काय झालं, तर ती काय म्हटली माहितीये का, ओम बोलता बोलता असं म्हटला की ती म्हणजे सांगत होती माझी आजी आजारी आहे म्हणून.
हा
तर तिला असं म्हणायचं होतं की मी असं म्हणून गेलो तिला की बाबा जाऊ दे मोरजी,
हा.
म्हणजे तिला त्याचं वाईट वाटलं की हा असं कसं बोलला, जाऊ दे मोरजी कसं काय बोललाय. पण ते मी बोललेले मला माहितच नव्हतं. हे फटकन बोलून जायचा स्वभाव आहे ना, हा कधी कधी लय अंदर आणतो माणसाला. त्यामुळं मी आता काही गोष्टी सोडून देणार आहे आणि स्वभाव बदलण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. काय करावं, मला कधी कधी लय त्रास होतो या गोष्टीचा, पण जाऊ दे आता. एवढी सगळी रामायण महाभारत कथा तुम्हाला सांगितली, जर काही तुम्ही बोर झाला असेल तर द्या सोडून, जाऊ द्या आता, काही बोलू नका त्याविषयी मला, कारण की ॲक्च्युअलमध्ये मी खूप सध्या फ्रस्ट्रेट झालेलो आहे ह्या सगळ्या मॅटरमधून आणि लवकरात लवकर याच्यामधून बाहेर पडायचा प्रयत्न चालू आहे, प्रयत्न करेल अशीच अपेक्षा करूया आता, नाही का.
हो म्हणलंय त्याला तुम्ही
हो ना, काय करू मग, काय करू?
जमून जा, तुम्हाला नाही मला सांगितलंय मी.
हम्म. आणि हो, तुमच्या माहितीसाठी येणाऱ्या ह्या महिन्यामध्ये म्हणजे पुढचा महिना जो येणार आहे ना, तेव्हा आपल्या चॅनलवर दहा ते बारा दिवस व्हिडिओ नसणार आहे. दहा बारा दिवस डायरेक्ट गॅप असणार आहे. ते कशामुळं काय तुम्हाला मी येणाऱ्या दिवसामध्ये सांगेल, तर प्लीज त्यावेळेस तुम्ही सांभाळून घ्यासाल. मी फक्त माझ्या तब्येतीकडे लक्ष ठेवूनच हे काम करतोय, त्यामुळं चॅनल पूर्ण डिॲक्टिवेट असणार आहे सगळीकडे दहा ते बारा दिवस. ते काय असेल मी येणाऱ्या दिवसात तुम्हाला सांगेल आणि मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो.
हा
चला तर परत एकदा गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा किती सुजलाय बघा हे, म्हणजे रांजणवाडीमुळं. याला काय करा समजत नाही, म्हणजे मला त्रास व्हायला त्या गोष्टीचा. आणि काय सांगू आता याच्या व्यतिरिक्त काय सांगू तुम्हाला मी. तुम्ही रात्री बघितलंच नाही, मी रात्री एक्स्ट्रा व्हिडिओ थोडा घेणार होतो पण नाही घेतला, कारण की रात्री वातावरण तसं झालेलं होतं. तुम्हाला ते व्हिडिओतून कळालंच असेल की काय झालंय, कसं झालंय आणि किती दांगडो होऊ लागला. आता याविषयी मी जास्त बोललो ना तर परत मी वाईट होईल, त्यामुळं न बोललेलंच बरं. बाकी आता दवाखान्यात जाऊन पाहतो डोळ्यासाठी. असं म्हणता रांजणवाडीला काही उपाय नसतो दवाखान्यात, असतो का नाही?
नाही पिकली का?
काय माहिती काय झालं, मला लय त्रास व्हायला लागला. डोळा लावला की असं त्रास व्हायला लागला,
दवाखान्यात इलाज नाही पाहिजे त्याला.
काय करावं समजत नाही. असं चालूच राहतं काही ना काही, काही ना काही, काही नाही. तिकडे सुदर्शनी तोंडावर फोड आले सगळे, म्हणजे काय करावं तुम्ही सांगा आता. हम्म? आज कोमलकडं नाही का मोरपंखी साडी नव्हती. कोमल, ए कोमल, तिच्याकडं नव्हती, तर तिनं काय केलं बघा, म्हणजे ह्या साडीला तुम्ही मोरपंखी साडी म्हणू शकाल का?
चालेल.
हिरवी साडी घातली आणि मोरपंखी म्हणतेस,
हिरवीच आहे, मोरपंखीच ते काठपदर आहे म्हणून घेतलं. अजून एक आहे आणि ती शिवायला दिलेली.
घालायची ना मग,
दोन आहेत, एक काठपदर आहे.
काय बोला आता
ते मला नीट नेसता नाही येत ना, मग ते असे फुगल्यावानी दिसते. व्यवस्थित नेसली का होऊन जाते. दिवसभर काठपदर जमत नाही.
का?
आता ती सिंपल होती, ही जड आहे ना, मी पाहिली ना, मी काढून पण ठेवली ती ती घालायसाठी.
त्याचं ब्लाऊज आता कुठं पडलं मला पाहावं लागेल. ब्लाऊजच नाही दिसेना.
अवघड आहे. आज आहे सातवी माळ.
हो सातवी आहे.
यावेळेस
तसं दोन सातव्या माळी आल्या,
नाही नाही
नाही दोन सातवी नाही का,
कालची सातवी माळ झाली.
दोन तिसरी, दोन दोनदा तिसरी मारली दोन
तिसऱ्या माळीत दोन आल्यात, दोन तिसऱ्या माळी आल्यात आणि यावेळेस सातवी माळ आज आहे. तर आज खूप गर्दी असणार आहे नवरात्राच्या म्हणजे जत्रेमध्ये.
या बाहेर जातो म्हणते आज
कोण कोण जायचं म्हणते?
सगळ्या.
सगळ्या कशा, काल रोहिणी जाऊन आली, परवा दिवशी कोमल जाऊन आली, त्यांना काय परत आता परत परत काय जत्रा?
पाय पडायला
मग नवरात्र झाल्यावर जायचं, तेव्हा गर्दी नसते काही नसते, मस्त मंदिर खाली असतं, अर्धा घंटा देवाला तुम्ही दर्शन करू शकता मस्त.
हम्म. <laughs> जेव्हा आता मज्जा येते
त्या घेऊन जातात तुम्ही, तुम्हाला घेऊन जाता
हम्म? मग तेव्हा सगळ्या बाया सोबत जायचं रिक्षानी, हो की नाही मित्रांनो?
जसे आले हो तुम्ही.
देव वर्षभर तिथंच असतो जागेवर, पण तुम्हाला नवरात्राच सु सूज येते.
या नऊ दिवसात जास्त उत्साह असते माहिती का
बरं, आईचं म्हणणं जास्त उत्सव असतो या नऊ दिवसामध्ये, म्हणून आता दर्शनाला जावं लागतं. जा बाबा, आता काय बोलणार आहे. आजीबाई दिसली नाही.
घरात.
आजी, ओ आजी या ना इकडं. आमची आजीबाई जी आहे ना, तिला पण जत्रात जायला आवडतं बरं का, खूप आवडतं, पण जात नाही कारण की पाय वगैरे दुखतात आणि कोण घेऊन जाईन असा विचार येतो. तर रिक्षामध्ये गेले तर आज सगळेजण सोबत जाणार आहे.
मला पण तर गर्दी नसेल,
मग सोमवाराचं काय आहे?
हम्म.
सातवी माळ आहे ना.
बाया बिया
आले का आजी? पिऊ झोपलेली आहे, रितू झोपलेली आहे.
ना कामाची सुरुवात असते ना, कोणी काम उडत नाही. मी तू जागीच आहे, दूध नाही
हो का? आजी काही येत नाही मित्रांनो.
पिवला लागू झालं काय औषध?
शांभवीला चालू केलं आता.
लागू झालं काय पिवला?
हो
बिना झोक्या ना.
झोपली बिना झोकेची.
हम्म झोका देत बी नाही कोणी.
हो ते दिलं होतं ना
औषध दिलं ना ते आणलेलं त्याने.
टानिक चालू केलं.
पिऊला दोन टॉनिक चालू केले बाबा.
ते खात नव्हती.
हा ना,
ज चारच गायस कसे, वरण भात असो, शिरा असो, उपमा असो, पोहे
आता ते हां
मग ती आज बॉटलभर दूध पिली आज,
असो
हां तेच ना, मग तिला ते जेवण जात नव्हतं, तिला टॉनिक चालू केले डॉक्टरांनी दिलेले.
पितच नव्हती आधी,
आता जरा फरक पडेल असं अपेक्षा ठेवूया.
वाटतंय.
कारण आताच काढायला ना झोपेमधून.
म्हणजे ज्या डॉक्टरने तिला हे केलं होतं त्या डॉक्टरकडे गेलं.
हम्म.
काय आजी उठली झालं, उठून द्या, लय वेळ झाली झोप.
घेऊन ये ना मग.
कुठे आजी? नमस्कार करा ना.
हो ना.
आली बाबा आजी.
आजीन खाल्ली एक मोसंबी, आता खात नाही आजी संध्याकाळ लोक काही.
नमस्कार.
आज सोमवार आहे.
बरं आहे का
बरे बरे. अर्धे झोकून दिली बाई.
आंबट होते काय?
आजी?
नाही काय.
आपल्या घरात नेहमी काही ना काही काही ना काही चाललं ते वाद यायचे त्याचे काय करावं बरं?
का करा नाही का बरं?
काही पूजा तरी करून घ्या कधी पूजा गिजा.
नाही का?
हम्म.
तू दहा रोज गेला तर करमत का आम्हाला?
बापा दहा बारा रोज घ्या.
देवाच्या पाया पड भया जरसं, पाण्याचा शिपका घे, अंगारा
नाही का?
तुम्हाला सांगेल मित्रांनो मी काय काय विषय तर यांचं यांना काही कळत नाही आहे, काही बोलतात.
लाव.
यांच्या गो गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करू शकता बिंदास.
हा, दुर्लक्ष करू सर.
हां
देवानं अर्ध विघ्न टळलं ते माहिती का तुला?
हो, सगळं माहिती आहे मला. तुम्ही आता आता ते विषय नका काढू सध्या.
नाही खरंच.
हम्म. आजीला बोलवलं कशासाठी आणि आजी येऊन विषय का काढायला लागली?
तिथं हा बा त्या नाशिकला का नाही मस्त.
बाप्पा गप्प बसा ना हो जरासं आजी,
बरं बरं.
अवघड आहे बाबा आजीचं.
हो ना.
आज तिच्या पोटात राहतच नाही.
नाही सुसन तसं कर बाबा.
खा खाता का?
चावत नाही काय कर.
आली बाबा पिऊ.
आलं माझा राजकुमार, चला दुकानात.
चावत नाही ना.
दुकानात जायचं म्हटलं नुसतं मागला.
लय समजते बाई आता.
चला मग, उठला नाही का मग रस्ता.
भाजी आणायला चालली तेव्हा किती रडली ग.
हा हा हा.
बाप्पा आता उठली मनानं, मनानं उठली आता.
उठली.
दुकानात जायचं, दुकानात दुकानात जायचं तुला
मनानं.
हम्म.
कोणासोबत जाती?
तर वरण भात होता ना.
तिला माहिती मला आईच नाही ते म्हणून.
चला मी जाते महादेवाला जा तिकडं मग तसे
तुम्हाला पिऊ दाखवतो मी.
थांबा जाऊ ना आपण देवीला जाऊ ना.
खरं का?
थांब ना तुला, थांब दोन मिनिटं थांब, जा पप्पाकडेच जा, थांब दोन मिनिटं.
चल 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 चल.
दादाला काल म्हणलं याला रिक्षा करून द्या, मला गाडीवर घ्या. मग तेवढंच राहिलं म्हणे, आता मला तेच काम सांगा म्हणे.
हम्म. चल इकडे एक मिनिट.
आम्ही जातो चौघी जणी आता उड्या मारत.
हा
हा चल, सगळ्यांना हाय कर एकदा.
आम्हीच उड्या उड्या मारत जातो.
ते झालं माझी कोणती गोष्ट होली तर माझी.
हाय कर.
हाय हाय
हाय पप्पी दे अशी.
हाय हाय अगं हां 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 विठ्ठल विठ्ठल केलं.
हाय पप्पी दे. हा हाय पप्पी दे.
हां विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हाय. चला मी व्हिडिओचा एंडिंग करतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
टाक ना रोहिणीला पाणी टाकला बाहेर टाक.
मी भेटेल तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि प्रत्येकाला bye bye.
हो Bye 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 bye.